नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एकादशी म्हणजे काय, तिचं महत्त्व, नियम आणि फायदे. आपण नेहमी ऐकतो, आज एकादशी आहे, आज माझा उपवास आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ही एकादशी नक्की असते तरी काय? का ही तिथी भगवान विष्णूसाठी इतकी पवित्र मानली जाते आणि या दिवशी उपवास करणं का महत्त्वाचं असतं? एकादशी म्हणजे चांद्र महिन्यातील अकरावी तिथी. दर महिन्याला दोन एकादशी येतात. एक शुक्ल पक्षात येते आणि एक कृष्ण पक्षात. म्हणजे वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. या तिथीला भगवान श्री विष्णू यांची उपासना केल्यास सर्व पापांचा नाश होतो, मन शुद्ध होतं आणि आत्मा प्रसन्न होतो. पुराणानुसार एकादशी देवीचा जन्म भगवान विष्णूंच्या शरीरातून झाला. त्यावेळी मूर्ख नावाचा एक भयंकर राक्षस सर्व देवतांना त्रास देत होता. तेव्हा विष्णूंनी आपल्या देहातून तेजस्वी स्त्री निर्माण केली आणि तिच्याने त्या राक्षसाचा नाश झाला. तीच ही एकादशी देवी. म्हणून असं सांगितलं जातं की या दिवशी उपवास, जप आणि नामस्मरण केल्याने आपले सर्व पाप नष्ट होतात आणि विष्णू कृपा प्राप्त होते. एकादशी म्हणजे केवळ अन्नत्याग नाही, ती आपल्या इंद्रियावर, मनावर आणि वासनावर नियंत्रण ठेवण्याची साधना आहे. अन्नावर विजय म्हणजे आपल्या इंद्रियावर विजय. या दिवशी आपण देहाला नव्हे तर आत्म्याला अन्न देतो, ते म्हणजे भक्तीचं अन्न. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, घरात तुलसी पूजन आणि भगवान विष्णूंची आराधना करावी. या दिवशी कांदा, लसूण, धान्य, मांसाहार टाळावा. फक्त फळं, दूध किंवा पाणी याचं सेवन करावं. भगवान विष्णूंचं नामस्मरण करावं, गीता पठण करावं, विष्णू सहस्रनाम किंवा हरिनाम जप करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी राग, द्वेष, टीका आणि वादविवाद यापासून दूर राहावं. एकादशीचा उपवास म्हणजे फक्त धार्मिक कर्म नव्हे, तर शरीरासाठी आणि मनासाठीही ते एक उत्तम डिटॉक्स आहे. या दिवशी उपवास केल्याने पचनसंस्थेला विश्रांती मिळते, शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात आणि आपलं मन अधिक शांत, हलकं आणि एकाग्र होतं. असं म्हणतात, fast your body, feed your soul. या दिवशी तुळशीला पाणी घालावं, दीपदान करावं, विष्णूंचं नाम घेऊन जपमाळ करावी, गरिबांना अन्नदान, वस्त्रदान किंवा मदत करावी. ही तिथी भक्ती, सेवा आणि आत्मशुद्धीची आहे. मित्रांनो, एकादशी म्हणजे केवळ उपवास नव्हे, तर उपासना, देवाजवळ जाण्याचा मार्ग आहे. आपल्या व्यस्त जीवनात थोडासा वेळ देवासाठी, आपल्या मनासाठी आणि आत्म्यासाठी द्या. प्रत्येक एकादशीला उपवास करा, थोडं नामस्मरण करा आणि पहा, जीवनात शांतता, आनंद आपोआप वाढेल. जय श्री विष्णू, जय एकादशी देवी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.